हाय, नमस्कार. Praveen Kale. आजचा रविवार 2026चा पहिला रविवार, दिनांक 4 जानेवारी 2026. व आजच मी मला माझ्या आईला व फॅमिलीला घेऊन नवी मुंबईतील नवीन अद्ययावत विमानतळाची आनंदाची सैर केलेली व रात्री आता अभिवाचनासाठी बसलेलो. गेल्या वर्षातील सगळी सदरं या लेखमाला त्या त्यावेळी संपलेली, म्हणून या वर्षात नवीन काही आलेलं असेल म्हणून लोकरंग हाती घेतला व थोडा उत्साहीही झालो. गिरीश कुबेर सरांचा नवीन लेख आलेला, अर्थात त्यांनी लेखमाला चालू केलेली नव्हती. लेखाचे नाव पंचविशी उलटल्यावर, म्हणजे या 21व्या शतकातील 25 वर्ष सरली, कशी सरली, केव्हा सरली कळलेलं नव्हतं. अर्थात 2000 सालीच बरोबर माझं पहिलं अपत्य जन्मलेलं व ते आज जेनजी झालेलं. पण तेव्हा 21व्या शतक सुरू होताना जगाला Y2K प्रॉब्लेमने भेडसावलेलं. सगळ्यांच्या मनात शंका, चिंता, त्या सगळ्यात मीही असलेलो. म्हणजे 1999 नंतर 2000च्या शून्यांना ओव्हरकम करायचं कसे, हा जगाला भेडसावणारा प्रश्न. म्हणजे जगराहाटी 9 नंतर शून्यवर कशी बसवायची म्हणून सगळे कॉम्प्युटर, PC correct कसे करायचे याच्यावर सगळं जग रिसर्च करत होतं. पण जगाने त्यावरही मात केलेली व Y2K प्रश्न सॉल्व्ह झालेला. पुढची 25 वर्षे अगदी यशस्वीरित्या पार व प्रगती केलेली, म्हणून या लेखाचे महत्त्व अधोरेखित होते व मागे वळून पाहताना त्याची मजा घ्यायला झालेलं. मग ऐकूया लेख पंचविशी उलटल्यावर. लेखक गिरीश कुबेर, अभिजित तामणे, अभिवाचक Praveen Kale. बघता बघता नव्या सहस्रकातल्या 21व्या शतकाची पंचवीशी संपली देखील. इसवी सन 2000 उजाडलं तेच मुळी Y2Kच्या काल्पनिक भीतीनं. त्याआधी तयार झालेलं संगणक 31:12:1999ला मध्यरात्रीच्या ठोक्याला 0:00 वेळ दाखवतील तेव्हा 2000 साल सुरू होईल की कालचक्र मागे जाऊन संगणकात 1900 साल उजाडेल, हा प्रश्न सर्वांना पडला. त्यानिमित्तानं या सहस्रकातील पहिली जगबुडीची आवई साऱ्या जगाला ऐकू आली. जेव्हा 31 डिसेंबर 1999च्या मध्यरात्री घड्याळात 0:00 वाजतील तेव्हा विमानं कोसळतील, रेल्वे स्तब्ध होतील, सगळ्यांचे हिशेब चुकू लागतील, निवृत्तीवेतन, महिन्याचे पगार, आरोग्य अहवाल, विम्याच्या तारखा वगैरे सगळ्यात गोंधळच गोंधळ उडेल. आपलं आधुनिकतेच्या वाटेवरचं जगणं अडचणीत येईल असं सांगितलं गेलं. मग लगेच विज्ञानदृष्ट समाजातल्या विद्वानांनी भोगा आता तुमच्या संगणक प्रेमाचे परिणाम असं म्हणत एकमेकांना टाळ्या दिल्या. पण यातली एकही भीती खरी ठरली नाही. तंत्रज्ञानानं आगामी संकटावर लीलया मात केली आणि Y2Kच्या समस्या न उद्भवताच संपली. खरं तर 2000 साल उजाडीपर्यंत 20व्या शतकानं काय काय करून ठेवलं. रशियन राज्यक्रांती, पहिलं महायुद्ध, ऑटोमन साम्राज्याचा अस्त, दुसरं महायुद्ध, हिटलरसारख्याचा उदयास्त, संयुक्त राष्ट्र, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, जागतिक बँक यांचा उदय, युद्धोत्तर सोव्हिएत रशियाचं अमेरिकेला पर्याय म्हणून उभं राहणं, त्यातून अमेरिका विरुद्ध साम्यवादी गटातलं शीतयुद्ध, त्याचाच भाग म्हणून सोव्हिएत रशियाच्या फौजा अफगाणिस्तानात घुसणं, इराणात आयतुल्ला खोमेनी यांच्या निमित्तानं इस्लामी धर्मवादाचा उदय, गोर्बाचेव यांच्याकडून 1989 साली अफगाणिस्तानातून रशियन फौजा माघारीची घोषणा आणि बर्लिन भिंतीचा पाडाव, टिम बर्नर्स लीकडून इंटरनेटचा जन्म, उपग्रह चित्रवाणीचा सर्वदूर प्रसार, जागतिक व्यापार संघटनेची रीतसर स्थापना, दहशतवादाचं बहुराष्ट्रीयकरण, दक्षिण आफ्रिकेतल्या वंशज संपून नेल्सन मंडेलाची सत्ता, व्यक्तिगत संगणकाचा प्रसार या अशा आणि इतक्या घडामोडीनंतर आणखी काय नवे जग घडायचं राहिलं आहे अशी शंकासुद्धा 21व्या शतकात प्रवेश करताना कुणाला नव्हती. आयुष्यात सर्व काही पाहून झालं असं वाटत असताना अचानक आकस्मिक काही घडावं तसं मग 2000 नंतर जगाचं होत गेलं. याची उदाहरणं बरीच आहेत, पण प्रत्येक उदाहरणातून इतिहासापासून काही शिकण्यासाठी आपण कसे कमीच पडतो हे दिसत राहिले. हे नवसहस्रक अधिक नव्या आकांक्षांचं, अधिक नव्या तंत्रज्ञानाचं असणार हे उघड होतं. पण तंत्रज्ञानामागचं विज्ञान जेव्हा विस्तारतं तेव्हा एका कोण्या देशाला त्यावर मालकी राखणं सहज शक्य होत नाही. गेल्या शतकातली अंतराळ स्पर्धा ही उदाहरण. ती वाढली आहे, आपण मागे पडू शकतो हे अमेरिकेला उगमेस्तोवर तिथे खाजगी कंपन्यांकडून अवकाश सफरींची सुरुवात झालेली आहे. हे सहस्रक सुरू होताना रशियाच्या पाडावानंतरचं जग एकध्रुवीयच असणार असा अमेरिकी तोरा 1990च्या इराण इराक युद्धापासून दिसू लागला होता. तो 2001मध्ये 9/11च्या संहारानंतर काहीसा कमी झाला. तरीही ॲक्सिस ऑफ इव्हिल आम्हीच संपवणार या चढाईतून आणि त्याच्या परिणामी अफगाणिस्तान आणि इराकमध्ये केलेल्या दुस्साहसातून अमेरिकेनं आपण किती चुका करू शकतो हे दाखवून दिलं. इराकमधून अमेरिकेस हाती काही लागलं नाही. अफगाणिस्तानातनं रशियाला माघार घ्यावी लागली आणि पश्चिम आशियातनं अमेरिकेला. आधीच्या शतकात अमेरिकी राजकारणानं तालिबानचा जन्म झाला आणि 21व्या शतकात त्याच देशाच्या विध्वंसवादी राजकारणातनं आयसिसचा उदय झाला. इतिहास दाही दिशांना घडत असतो म्हणून तो चटकन चिमटीत धरता येत नाही. यावर तंत्रज्ञानाची रेष मात्र एकाच दिशेने पुढे जाते असं कोणी म्हणेल, पण मुळात हे लागू पडतं तंत्रज्ञानाच्या प्रसारापुरतं. आधी मोबाईल आणि हल्ली AIमुळे तो प्रसार गावागावांना दिसला. पण AIच्या प्रसारानंतर जग कसं पालटून जाणार वगैरे मनोराज्य काही थांबत नाही. तंत्रज्ञान असेल तर त्यावर काबू ठेवणारेही असतात. मोबाईल वापरणाऱ्या जनसामान्यांपर्यंत AI अधिक अल्गोरिदम अशा युतीनं फरक पडलाच तर तो वापरकर्त्याची ओळख अधिकाधिक इत्यंभूत होणं अशा प्रकारचा असेल. याचं हास्यास्पद उदाहरण म्हणजे तुमचा आवडता मोबाईल गेम तुम्ही नेहमीच अटीतटीनं जिंकावा अशी तुमच्यापुरती व्यवस्था केली जाईल. इतिहासाच्या कोणत्या टोकावर आपण आहोत हे लक्षात घ्यायचं आणि मग तिथून पुढे जायचं अशी एक आदर्श अपेक्षा असते. तिला पुरोगामी म्हणता येईल, पण या पुरोगामी अपेक्षेचा भंगच बहुतेकदा होतो. कारण मुळात इतिहास कशा कशाला म्हणायचं आणि त्याचं टोक कसं शोधायचं इथून गुंता सुरू होतो. घडत्या इतिहासाच्या नेमक्या खाणाखुणा कोणत्या हे सांगणारे अनेकजण असतात. वेळोवेळी ट्रेंड स्पॉटिंग होत असतं, पण कोणता ट्रेंड पुढे जाणार आणि कोणती खूण ऐतिहासिक ठरणार हे अजिबात सांगता येत नाही. उदाहरणार्थ सार्स या लघु नावानं ओळखला जाणारा रोग 21व्या शतकाच्या दुसऱ्या वर्षात 2002मध्ये दाखल झाला आणि पुढल्या 2 वर्षात चीनपासून केवळ आग्नेय आशियाई देशातच नव्हे तर भारतासह एकंदर 30 देशात पसरला. त्यानंतर श्वसन यंत्रणेवर हल्ला चढवून पाहणारे अन्य विषाणूही ओळखले गेले. त्यांचा परिणाम पहिल्या सार्सपेक्षा भिन्न भिन्न कसा यावर संशोधन झालं, पण तरी करोना आलाच. मुळात करोना व्हायरस आणि मानवी आजारांना काही कारणीभूत ठरणारा प्राणीजन्य विषाणू हे ज्ञान जगात दुसरं दशक असूनसुद्धा 1920मध्ये याच जातकुळीच्या विषाणूनं जगाला खुराड्यात बंदिस्त केलं. मग कसलं आणि काय शिकतो आपण इतिहासापासून? तेव्हा पुढला काळ वगैरे विचार पर्यावरणाच्या बाबतीत योग्यच, कारण तिथं केवळ मानवी वर्तनाचा नसून या वर्तमानामुळे निसर्गावर होणाऱ्या परिणामांचा संबंध आहे. तो परिणाम कितपत रोखायचा आणि कसा याविषयीची इच्छाशक्ती तयार करण्यासाठी अधिकाधिक अभ्यास आवश्यकच आहे. भूजलसाठे आटून कोरडे होतात, हिमनद्या वितळून पूर येतील, उष्मा वाढेल आदी प्रकारची भीती रास्तही आहे. पण याच प्रकारचे रास्त भीतीवजा अंदाज राजकारण, अर्थकारण, समाजकारण याबद्दल मांडता येत नाहीत हेच वारंवार सिद्ध झाले. गेल्या शतकात, त्याच्या आधीसुद्धा आणि या शतकाच्या पहिल्या 25 वर्षात देखील. मग राजकीय, आर्थिक, सामाजिक क्षेत्रातला ड्रम्स डे म्हणजे जगबुडीवादी भाकितांवर विश्वास ठेवायचा का? 19व्या शतकात जगावर डाव्यांचा प्रभाव होता. सर आर्थर कोसलर वगैरेंनी दाखवून देईपर्यंत स्टॅलिनच्या सोव्हिएत रशियाचा लाल रंग अनेकांना गुलाबी वाटत होता. जगाच्या प्रगतीचा, समतेचा मार्ग हाच असणार याची खात्री अनेकांना वाटत होती. त्या बौद्धिक प्रणयावर गोर्बाचोव यांनीच पाणी ओतलं. जग भानावर आलं. पण तोपर्यंत जगभरातले समस्त उजवे हे डाव्यांना पाण्यात पाहत होते आणि त्यांच्यामुळे जग बुडणार असं मानत होते. शीतयुद्ध, बे ऑफ पिग्स संकट, झिबिग्न्यू ब्रेझिन्स्की यांच्यासारख्यांचा साम्यवादाला रोखण्यासाठी इस्लामवाद पुढे करण्याचा पर्याय वगैरे त्या काळच्या गोष्टी आता आठवल्या तरी बावळटपणाच्या वाटतात.
या साम्यवादातला पर्याय ठरण्यासाठी जगभरातल्या उजव्यांनी कंबर कसली. डाव्यांचा अर्थविचार एकांगीच होता. जगातील कामगार कधीही एक होणार नाहीत असं म्हणणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्क्सनं सामाजिक बाजू पाहिलेल्याच नाहीत यावर नेमकं बोट ठेवत होते. त्यामुळे तो डोलारा कोसळणार हे उघड होतंच. पण त्याच्या कोसळण्याआधी जगभरातले बुद्धिवंत, पत्रकार वगैरेंचे विचारविश्व लाल रंगानं रंगून गेलं होतं. मर्सिडीज मार्क्सिस्ट आणि लिमोझिन लिबरल विद्वान हे त्यांचं प्रतीक. त्यांच्या संपत्ती निर्मितीच्या धोरणाविरोधात जगभरात नाराजी दाटून आली आणि निवडकांची भलामण करण्याच्या वृत्तीमुळे डाव्यांविरोधात नकळतपणे उजवे एकत्र येऊ लागले. त्यांच्या एकीला यशही मिळू लागलं. आज जगात सर्वत्र उजव्यांची सरशी झाल्याचं चित्र आहे आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प कम्युनिस्ट हा शब्द शिवी म्हणून उच्चारतात आणि आपल्याकडेही कोणाला अर्बन नक्षल ठरवताना तसाच सूर आठवतो. हे याचमुळे. हा योगायोग नाही. पण यातला धडा असा की डाव्यांमुळे जगबुडी होईल ही उजव्यांची भीती खरी ठरली नाही आणि इतिहासाची पुनरावृत्ती अशी की आता डावेही जगात उजव्यांच्या सरशीमुळे असंच भाकीत वर्तवताना दिसतात. अमेरिका आणि भारत ही त्याची उदाहरणं. ट्रम्प यांच्यामुळे सगळी अर्थव्यवस्थेची माती होईल असं अनेक मानत होते. ट्रम्प यांच्या दुसऱ्या कारकिर्दीला एक वर्ष होऊन गेलं. जी अपेक्षित होती तशी अमेरिकेची माती काही झाली नाही. याचं कारण ट्रम्प यांच्या धोरण शहाणपणामध्ये अजिबात नाही, तर ते अमेरिकी माध्यम व्यवस्था यांनी निर्माण केलेल्या दबावात आहे. त्यामुळे ट्रम्प यांना अनेक धोरणांवर आपली अनेक पावलं मागे घ्यावी लागली. ते सुरुवात मोठ्या जोमात करतात, पण नंतर इतकी माघार घेतात की त्यामुळे होते त्यापेक्षा अधिक मागे जातात. फायनान्शियल टाइम्सनं म्हणून त्यांना नाव दिलं टँको. Trump always chickens out. आपल्याकडचं चित्र कुठे यापेक्षा वेगळं आहे. पंडित नेहरू हा भले या सरकारचे उठ्ठा बसता यांच्या नावे बोटं मोडायचा विषय असेल, पण काँग्रेसने जितकी नेहरू अर्थनीती अनुसरली नसेल त्यापेक्षा अधिक हे स्वतःला उजवं मानणारं सरकार त्यांच्या अर्थविचारांचा पुरस्कार करताना दिसतं. सरकारी मालकीच्या कंपन्यात अधिकाधिक गुंतवणूक करणं, सरकारी बँकांच्या मुंड्या अधिकाधिक पिरगळणं, खाजगीकरणाला विरोध, सगळं काही पंडित नेहरू सांगत होते तसंच. आणि हे नुसतं अर्थनीतीबाबत नाही तर परराष्ट्र धोरणाबाबतही तेच. काय वेगळं घडलं आहे परराष्ट्र संबंधाबाबत 2014पासून? अरब देशांशी जुळवून घेणं, अमेरिका आणि रशिया दोन्ही डगरीवर पाय ठेवणं आणि व्यापारासाठी सीमा खुल्या करण्याऐवजी दरवाजे आणखीच बंद करणं, ही सगळी नरसिंहराव पूर्व काँग्रेसचीच धोरणं. तीच तर आता अधिक जोमानं राबवली जात आहेत. वेगळं काही घडलं आहे काय?
अमेरिकेत डेमोक्रॅट्सची आणि भारतात काँग्रेसची अडचण होताना दिसते ती याचमुळे. दोन्ही देशांचे प्रमुख जनप्रिय धोरणं तर राबवतात, त्या धोरण अंमलबजावणीत ट्रम्प यांच्यापेक्षा आपले पंतप्रधान अंगुळभर अधिक डावे असतील, इतकाच काय तो फरक. त्याचमुळे ट्रम्प आणि मोदी यांना दैत्य ठरवण्याचा अनुक्रमे डेमोक्रॅट्स आणि काँग्रेस डावे यांच्या प्रयत्नांना लोकांचा प्रतिसाद मिळत नाही. हे वाचून पुढे काय हा प्रश्न पडेल. त्याचंही उत्तर इतिहासाच्या आधारे शोधायचं झालं तर दिसतं ते असं की डाव्यांना दैत्य ठरवण्याचा प्रयत्न जसा अयशस्वी झाला तसाच उजव्यांनाही राक्षस ठरवणं अपयशी ठरेल. यामागचं साधं कारण असं की डावे काय किंवा उजवे काय, तो त्यांचा केवळ आविर्भाव होता. सत्ता मिळाली की डावे जरा उजवीकडे सरकतात आणि उजवे प्रत्यक्षात डावीकडच्यांचीच धोरणं राबवतात, तरीही त्यांचा पराभव होऊ शकतो. तो होतो वैचारिकतेतल्या अप्रामाणिकपणामुळे. आताही तोच अप्रामाणिकपणा निर्णायक ठरेल. तेव्हा परस्पर आणि उगाच आपापल्या विरोधकांचं दैत्यीकरण करायची किती गरज आहे हा प्रश्न. नव्या शतकाची पंचविशी पूर्ण होत असताना गेल्या शतकातल्या इतिहासाच्या आधारे तो विचारायला हवा इतकाच काय तो मुद्दा. धन्यवाद.